नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य गणपुले. मी गायनॅकॉलॉजिस्ट, ऑब्स्टेट्रिशियन, लॅप्रोस्कोपिक सर्जन आणि इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. सो आपण आता काही कॉमन विषयांवरती बोलणार आहोत ज्यांच्यामुळे बऱ्याच बायकांना त्रास होत असतो आणि आज आपण period pain ह्या एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण हे नॉर्मल आहे का, का त्याला काही वेगळी कारणं असू शकतात, आपल्याला काय करता येईल त्या गोष्टींकरता, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. सो आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये बऱ्याच मुली या period pain हा प्रॉब्लेम घेऊन येत असतात. आता ह्या मुली ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या वयोगटातल्या आहेत, त्याच्यामुळे तो एक खूप कॉमन प्रॉब्लेम आहे असं आमच्या लक्षात आलं आणि म्हणून मी म्हटलं की आपण थोडंसं या विषयावरती सखोल चर्चा करूयात आपल्या सर्वांबरोबर. सो सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या मनामध्ये येतो तो की पिरियडच्या वेळेला जे पोटामध्ये दुखतं किंवा क्रॅम्प्स येतात किंवा पेन म्हणतो आपण त्याला, सो ते period pain नॉर्मल आहे का असं एक प्रश्न आपल्याला मनामध्ये येत असतो. बऱ्याच वेळेला ज्या मुलींना नुकतीच पाळी सुरू झाली आहे, नुकतीच नुकत्याच ज्या मुली वयात आलेल्या आहेत त्या मुलींना बऱ्याच वेळेला आईकडनं सांगण्यात येतं, आजीकडनं सांगण्यात येतं की अगं पाळीच्या वेळेला पोटात दुखणं हे नॉर्मल आहे, त्यामुळे त्याच्याकडे काही खूप लक्ष द्यायची आवश्यकता नाही. आता हे जेव्हा आपण म्हणतो की हे नॉर्मल आहे तेव्हा हे कुठल्या कुठल्याही स्वरूपाचं पेन हे नॉर्मल आहे का? कितीही जास्त पोटात दुखत असलं तरीसुद्धा ते आपण नॉर्मल म्हणायचं का, असा एक विषय निर्माण होतो. पण टू सम एक्सटेंट आपली आई किंवा आजी जे सांगते ते खरंही आहे की थोड्याफार प्रमाणामध्ये पोटात दुखणं पाळीच्या वेळेला हे नॉर्मल असू शकतं. आता हे पोटात का दुखतं, तर जेव्हा पाळी सुरू होते त्यावेळेला आपलं गर्भाशय आकुंचन पावत असतं, ज्याला आम्ही युट्राईन कॉन्ट्रॅक्शन्स म्हणतो. आणि ह्या युट्राईन कॉन्ट्रॅक्शन्समुळे आतमध्ये जे तयार झालेला ब्लड आहे ते ब्लड बाहेर पडायला मदत होत असते आणि म्हणून थोड्याफार प्रमाणामध्ये या युटराईन कॉन्ट्रॅक्शन्समुळे पेन होणं, क्रॅम्प्स येणं हे नॉर्मल आहे. बऱ्याच वेळेला ते तुम्हाला त्रास देत नाही किंवा त्याच्यामुळे तुमची दैनंदिन प्रोसेसेस ज्या आहेत त्या कुठे हॅम्पर होत नाहीत, त्या कुठे अडचणीच्या येत नाहीत. पण एखादी मुलगी जर मला पोटात दुखतंय पाळीच्या वेळेला म्हणून शाळेत जायला नकार देत असेल किंवा कॉलेजला जायला तुम्हाला शक्य होत नाही आहे असं जर असेल तर मात्र हे पेन नॉर्मल आहे असं मी म्हणणार नाही. त्यावेळेला मात्र आपण मेडिकल हेल्प ही घेतली पाहिजे. आता याची कारणं काय असू शकतात हा एक दुसरा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येऊ शकतो. सो मी म्हणलं त्याप्रमाणे की आपलं रेग्युलर लाईफ जे आहे ते लाईफ जर अफेक्ट होत असेल ह्या पेनमुळे तर ते पेन नॉर्मल नाही आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला मेडिकल हेल्पची आवश्यकता आहे. सो मी जेव्हा मेडिकल हेल्पची आवश्यकता आहे म्हणतो त्यावेळेला आपण आपल्या जे रेग्युलर फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे गेलात तरी हरकत नाही आहे, किंवा गायनेकोलॉजिस्ट आपले जे असतील त्यांच्याकडे जाऊन त्यांनाही दाखवायला हरकत नाही आहे, त्यांचा सल्ला घ्यायला हरकत नाही आहे. So whenever the pain is more than you know it's bearable, you have to seek medical help. आता मी म्हणलं त्याप्रमाणे की याला बरीच वेगवेगळी कारणं असू शकतात. तर ही कारणं काय असू शकतील याचा आपण थोडासा विस्ताराने विचार करूयात. सो गर्भाशयाच्या पिशवीला असलेल्या गाठी, ज्याला आम्ही फायब्रॉइड्स म्हणतो, ह्या फायब्रॉइड्समुळेही पोटात दुखू शकतं. गर्भाशयाच्या पिशवीला बऱ्याच वेळेला एक सूज आलेली असते, ज्याला मेडिकल भाषेमध्ये ॲडिनोमायोसिस असं म्हणतात. आता ह्या ॲडिनोमायोसिसमध्ये सुद्धा बऱ्यापैकी पोटात दुखत असतं. त्याच्यानंतर पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज किंवा शॉर्ट फॉर्ममध्ये आम्ही त्याला पी आय डी असं म्हणतो. सो ह्या पी आय डीमध्ये सुद्धा पोटात दुखतं. आता कधीकधी ना की पाळीच्या आजूबाजूला गर्भाशयाचा रक्तस्राव जो असतो तो रक्तस्राव थोड्या प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि तो वाढलेला रक्तस्राव ह्या पेनला किंवा पोटात दुखण्याला कारणीभूत असू शकतो. आता जर कंजेस्टिव्ह डिस्मेनोरिया म्हणजे रक्तस्राव वाढलेला असल्या कारणामुळे जर पेन होत असेल तर तो पेन युज्युअली जसा पिरियड सुरू होतो, जशी पाळी सुरू होते, जसं ब्लिडिंग सुरू होतं तसा तो रिलीव्ह होतो. सो पाळी यायच्या आधी एक दोन चार दिवस पोटात दुखणं आणि पाळी आल्यावरती ते रिलीव्ह होणं is something related to congestive dysmenorrhoea किंवा increased vascularity of the uterus. ते खूप काळजीचं कारण नाही. पण मी म्हटलं तसं की पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज की जे इन्फेक्शनमुळे असू शकतो किंवा ॲडिनोमायोसिस किंवा युट्राईन फायब्रॉइड्स या सगळ्यांमुळे पण पोटात बऱ्यापैकी दुखण्याची शक्यता असते. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट जी बऱ्याच वेळेला मिसआउट होते आणि ज्याच्यामुळे पोटात दुखण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते ती म्हणजे एंडोमेट्रिओसिस नावाचा आजार आपल्याला असण्याची शक्यता असते. एंडोमेट्रिओसिस हा आजार बऱ्याच वेळेला बऱ्याच अंशी डायग्नोज होत नाही. साधारणपणे सात ते आठ वर्ष लागतात एंडोमेट्रिओसिसचा आजार डायग्नोज व्हायला. आणि याच्या मागचं एक मुख्य कारण असं आहे की आपल्या जनसामान्यांमध्ये असलेला रूढ की पाळीच्या वेळेला पोटात दुखणं हे नॉर्मल आहे, हे जे एक रूढ झालेलं आहे आपल्या समाजामध्ये, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला ह्या मुली डॉक्टर्सपर्यंत पोचत नाहीत, मेडिकल हेल्प घेत नाहीत आणि त्यामुळे डायग्नोसिस होता होता सात ते आठ वर्षापर्यंतचा काळ जाऊ शकतो. आणि हे आपल्या भारतामध्येच फक्त आहे असं नाही आहे, जगभरामध्ये कुठेही गेलात तरीसुद्धा एंडोमेट्रिओसिसचा आजार डायग्नोज व्हायला सात ते आठ वर्ष लागू शकतात. आता नवीन नवीन तंत्रज्ञान तं तंत्रज्ञान आल्यामुळे आणि अवेअरनेस या गोष्टीचा वाढल्यामुळे थोडासा तो काळ कमी झाला आहे, पण अजूनही बऱ्याच वेळेला एंडोमेट्रिओसिस हा आजार अनडायग्नोज्ड राहतो आणि बाय the time आपल्याला तो डायग्नोसिस होतो तोपर्यंत थोडीशी त्याची स्टेज किंवा स्टेप पुढं गेलेली असते. आता जेव्हा मी स्टेप किंवा स्टेज म्हणतो म्हणजे लगेच याचा अर्थ तो कॅन्सरशी कुठेतरी संबंधित आहे असा आपण घेऊ नये. एंडोमेट्रिओसिस हा आजार कॅन्सरशी संबंधित नाही. काही केसेसमध्ये किंवा काही जणींमध्ये तो कॅन्सरला पोचू शकतो, पण ते अगदीच प्रमाण कमी असल्यामुळे आम्ही एंडोमेट्रिओसिस हा नॉन कॅन्सरस डिसीज आहे किंवा नॉन कॅन्सरस आजार आहे असं म्हणतो. पण it is one of the very important reasons for having period pain.